आम्हाला विधानसभेला त्यांनी ओपन मदत केली ही एक भाग आहे. हे बीड जिल्ह्यातलं एकदम संयमी आणि चांगलं शहर आहे. या शहराचं वातावरण खराब करण्याच्या उद्देशाने जे समोर उमेदवार यायला लागलेले आहेत.
ते मोदी साहेबांच्या काळामध्ये आणि आदरणीय पृथ्वीराज साठे साहेबसुद्धा नगराध्यक्ष होते. गेल्या काही काळामध्ये हे दोघंच नगराध्यक्ष राहिले आणि ह्या दोघांनी केलेल्या कामामुळंच अंबाजोगाईतली जी जनता आहे ती कायम ह्याच्या पाठीशी आहे मोदी साहेबांच्या. आणि त्यामुळे सर्वसामान्य माणसाला ती नगरपालिका माझी वाटते.
ज्या कुटुंबामध्ये मंत्री, आमदार एवढे मोठे मोठे पदं होते आणि आज ते या ठिकाणी निवडणूक लढवत असताना सांगतात की आम्हाला अंबाजोगाई शहराचा विकास करायचा आहे. तर या तीस चाळीस वर्षामध्ये त्यांना कुणी रोखलं होतं करण्यावाचून?
अंबेजोगाईच्या नगरपालिकेच्या निवडणुकीचं बिगुल वाजलंय आणि अजित पवार पक्ष आणि शरदचंद्रजी पवार पक्षाचा उमेदवार म्हणून राजकिशोर पापा मोदी यांना निवडणुकीच्या रिंगणामध्ये उतरवलं जाणार ही चर्चा मोठ्या प्रमाणामध्ये पाहायला मिळाली. आणि पूर्ण आता निरीक्षक म्हणून जे आहेत ते आपल्यासोबत रामजी खाडे आहेत. पूर्ण या शहराचा पूर्ण नियोजन पाहतायत ते. काय सगळा अभ्यास जो आहे तो आपण केला असावा, बऱ्याच वेळ झाला तुम्ही या ठिकाणी आलात, कोणत्या मुद्द्यावरून ही निवडणूक होईल असं तुम्हाला वाटतंय?
नाही नाही हे आता आमचे नेते इथले स्थानिक माजी आमदार साठेसाहेब, नरेंद्रजी काळेसाहेब आणि तालुक्याचे अध्यक्ष देशमुख साहेब, आता आमची बैठक झालेली. बैठक होऊन आघाडीचे जे सहयोगी आहेत राजकिशोर पापा मोदी यांच्याशी आमची आत्ता चर्चा झालेली आहे. आम्ही एक सेक्युलर मतं याची विभागणी होऊ नये आणि जातीवादी जातीपातीच्या आणि जातीवादी पक्षांना रोखण्यासाठी आम्ही ही सेक्युलर मताची एक गठ्ठा एकत्रित येऊन निवडणुकीला आता सामोरे जाणार आहेत.
खरं तर राजकिशोर पापा मोदी यांनी विधानसभेमध्ये सहकार्य केलं तर त्यावरूनच त्यांना उमेदवारी दिली जाते का, आणखीन काही त्या पाठीमागचं काही कारण
नाही? याच्या पाठीमागचं कारण आम्हाला विधानसभेला त्यांनी ओपन मदत केली ही एक भाग आहे. परंतु आज राज्यात अशी परिस्थिती आहे भारतीय जनता पार्टीच्या विरोधात आणि इथं स्थानिक जी परिस्थिती निर्माण झालेली, आमदार तेच गेले चाळीस वर्षापासून सत्ता त्यांनाच आणि ह्या शे हे बीड जिल्ह्यातलं एकदम संयमी आणि चांगलं शहर आहे. या शहराचं वातावरण खराब करण्याच्या उद्देशाने जे समोर उमेदवार यायला लागलेले आहेत ह्यांच्याबद्दलचं जे मत आहे या शहरामधलं माझं असं मत आहे की अत्यंत खराब झालेलं आहे. कारण की तुम्हीच आमदार, तुमची सत्ता, तुमचं सगळं, तुम्हाला आता नगराध्यक्ष कशासाठी व्हायचं आहे, कोणत्या कारणासाठी व्हायचे, काय तुम्हाला शहराचं कोणत्या जागेवर नेऊन ठेवायचं आहे, असं या शहरात एकंदरीत मतदारामध्ये चर्चा आहे.
या ठिकाणी पाहिलं गेलं तर राजकिशोर पापा मोदींनी बरेच नगराध्यक्ष पदाचा कारभार पाहिला आहे, मात्र त्यावर काही मतदार नाराज वगैरे असू शकतात असा काही अंदाज?
नाही, असं मला तर वाटत नाही, कारण की गेले पंचवीस वर्ष झालं आमचे नेते साठेसाहेब आणि राजकिशोर पापा मोदी यांनी या शहरावर अत्यंत चांगलं आणि प्रभावी काम केलेलं आहे आणि त्यातूनच या अंबाजोगाई शहराचं एक वैभव दिसून येत आहे. मध्यंतरीचं प्रशासकीय काळ जर सोडला तर साठेसाहेब आणि पापा मोदी यांनीच ह्या शहराचं वैभव वाढवण्याचं मोठं काम केलेलं आहे. त्याच्यामुळे त्यांच्याबद्दल नाराजी असण्याचा या शहरामध्ये मला तर वाटत नाही कुठलं प्रश्न उद्भवून म्हणून.
या निवडणुकीच्या प्रचारादरम्यान अजितदादा असतील किंवा शरद पवार असतील यांची एखादी सभा वगैरे या ठिकाणी होऊ शकते, ते दोन्ही एकाच मंचावर नेते येऊ शकतात असं काही माहिती आहे?
नाही, असं आत्ता तर काही आमचं ठरलेलं नाही, पण आमचे नेते या जिल्ह्याचे खासदार बजरंग बाप्पा सोनवणे, जिल्ह्याचे अध्यक्ष आणि स्थानिक आमचे साठेसाहेब, काळेसाहेब, देशमुख साहेब आणि आघाडीचे उमेदवार यांच्याशी सर्व विचारविनिमय करून तसं जर काही वाटलं तर आम्ही खासदार साहेबांच्या मार्फत पक्षाशी विनंती करू आणि एकत्रित कोणाची सभा लावायची असेल तर त्याच्यावर सुद्धा विचार केला जाईल.
बाकी अजित पवार पक्षाचे काही नेते मंडळी आणि तुमच्या पक्षाचे नेते शरदचंद्रजी पवार पक्षाचे नेते मंडळी आणि उमेदवार जे आहेत ते राजकिशोर पापा मोदी आहेत, मात्र यावरून काही पक्षांतर्गत नाराजी वगैरे असं काही दिसून वगैरे
नाही, असं आता इथं स्थानिक जी आघाडी झालेली आहे ही स्थानिक आमचे सर्व नेते आणि खासदार साहेब आणि आघाडीचे उमेदवार यांनी बसूनच हे एकदम विचाराने ठरलेलं आहे आणि आमच्यात कुठलेही गटतट किंवा बंडखोरी होणार नाही याची आम्ही पूर्ण काळजी घेणार आहेत. मताची कुठं विभागणी होऊ नये, ते पूर्ण जे सेक्युलर मतं आहेत, पुरोगामी विचाराचे जे मतं आहेत, हे आघाडीच्याच उमेदवारांना मिळण्यासाठी आम्ही प्रयत्न करणार आहेत.
काळेसाहेब, खरं तर जे राजकिशोर पापा मोदी यांनी त्यांच्या कार्यकाळामध्ये कोणकोणते महत्त्वाचे कामं केलेत जेणेकरून याचा फायदा या निवडणुकीमध्ये होऊ शकतो असं तुम्हाला काही सांग?
तुम्हाला माहीत असेल की संत गाडगेबाबा नागरी स्वच्छता अभियानामध्ये मोदी साहेब अध्यक्ष असताना सातत्यानं अंबाजोगाईचा पहिला दुसरा राज्यामध्ये क्रमांक येत गेला आहे. म्हणजे तुम्ही जर बघितलं तर जिल्ह्यामध्ये त्या काळामध्ये एकमेव नगरपालिका होती की जिचा एवढ्या मोठ्या प्रमाणावर म स्वच्छतेमध्ये पहिला नंबर येत गेला. तुम्ही जे काही शहरामध्ये बघतात वेगवेगळ्या ठिकाणी व्यापारी संकुले असतील, <coughs> वेगवेगळ्या सुवि सुविधा असतील, ते मोदी साहेबांच्या काळामध्ये आणि आदरणीय पृथ्वीराज साठे साहेबसुद्धा नगराध्यक्ष होते. गेल्या काही काळामध्ये हे दोघंच नगराध्यक्ष राहिले आणि ह्या दोघांनी केलेल्या कामामुळंच अंबाजोगाईतली जी जनता आहे ती कायम ह्याच्या पाठीशी आहे मोदी साहेबांच्या. आणि तुम्ही बघितलं असेल, जेव्हा जेव्हा त्यांचा कारभार होता तेव्हा तेव्हा शहरातील अतिशय सामान्य माणूस नगरपालिकेमध्ये हक्कानं जात होता. साठेसाहेब असो, मोदी साहेब असो, त्यामुळे सर्वसामान्य माणसाला ती नगरपालिका माझी वाटते. आणि मला खात्री आहे की आम्ही सगळे म्हणजे आम्ही म आमचा जो पक्ष आहे राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी शरदचंद्र पवार पक्ष, याची मोठी ताकद आहे शहरामध्ये. आम्हाला लोकसभा विधानसभामध्ये मोठी आघाडी मिळालेली आहे. त्यामुळं आमचं
याच्यामध्ये असा देखील जे काँग्रेसनं जे उमेदवार दिलाय खतीब म्हणून, धीरज देशमुखांनी त्यांची उमेदवारी जाहीर केली, मात्र त्यांनी असा न राजकिशोर पापा मोदी यांच्यावरती थेट आरोप ते करतायत की नगरपालिकेच्या माध्यमातून काही जागा ज्या आहेत ते नगर परिषदेच्या दुसऱ्याच्या नावावर दिला आणि त्यानंतर ते परत आपल्या नावावर करून घेतले, असा देखील आरोप जे आहे ते त्यांनी केला आहे. त्यांचे त्या आरोपाकडे कसं?
मला काही त्या आरोपात काही विशेष काही तथ्य वाटत नाही. दुसरी गोष्ट, काँग्रेसचा प्रश्न आहे. अजून सतरा तारखेपर्यंत फॉर्म भरायला आहेत, त्यानंतर विड्रॉल आहे काही दिवसात. हे आमच्या महाविकास आघाडीतले प पक्ष आहेत. मला वाटतं तोपर्यंत काहीतरी ह्या इतर पक्षांना पण सामावून घ्यायचं आमचं धोरण आहे. फक्त आम्ही दोघंच नाही तर जेवढे काही सेक्युलर विचाराचे प्रश पक्ष असतील त्यांच्याशीसुद्धा आमच्या बोलण्या चालू आहेत. मला वाटतं की शेवटपर्यंत ते पण व्यवस्थित आम्ही चर्चा करायचा प्रयत्न करू. की.
खरं तर स्थानिकचे आमदार जे आहेत न नमिता मुंदडा यांचे सासरे ते उमेदवार आहेत, मात्र तुमच्या उमेदवारासमोर खूप मोठं आव्हान असेल असं वाटतं.
मला त्याचं त्यांचं आव्हान आहे असं बिलकुल वाटत नाही, कारण गेल्या तीस चाळीस वर्षापासून ज्या कुटुंबामध्ये मंत्री, आमदार एवढे मोठे मोठे पदं होते आणि आज ते या ठिकाणी निवडणूक लढवत असताना सांगतात की आम्हाला अंबाजोगाई शहराचा विकास करायचा आहे. तर या तीस चाळीस वर्षामध्ये त्यांना कुणी रोखलं होतं करण्यावाचून? गेल्या तीस चाळीस वर्षापासून या अंबाजोगाई शहरामधला सर्वसामान्याचा विकास करत असताना जी काही लोकांच्यासाठीच्या योजना आहेत त्या पूर्ण करण्यासाठी आम्ही त्या ठिकाणी काम केलं. मी नगराध्यक्ष म्हणून या अंबाजोगाई शहरामध्ये अनेक कॉम्प्लेक्स उभा केले. पाणीपुरवठा योजना त्यावेळेसच्या काळात आपण मंजूर केली, पाण्याच्या टाक्या अनेक ठिकाणी उभा केल्या. त्यासोबत गा गावातली स्वच्छता असेल, पाणीपुरवठा योजना असेल, लाईटची व्यवस्था असेल, हे चांगल्या पद्धतीनं करण्याचं काम नगराध्यक्ष असताना केलं. आमदार असताना जी काही या शहरासाठी करता येईल ते प्रामाणिकपणे त्या ठिकाणी केलेले. समोरचे जे उमेदवार आज या ठिकाणी निवडणूक लढवत आहेत ते या ठिकाणी शहरामध्ये किंवा त्यांच्या ह्याच्यामध्ये चर्चा करतात की आम्ही अंबाजोगाई शहराच्या विकास कामासाठी पाचशे कोटी आणले, हजार कोटी आणले. त्या पाचशे कोटी आणि हजार कोटीचा हिशोब घेण्यासाठी त्यांना नगरपालिकेमध्ये यायचं.
त्यांच्या माध्यमातून बरेच काही कामं झालेत असं बरेच जण म्हणतायत, मात्र त्यावर काय प्रतिक्रिया?
ते बरेच जण कामं म्हणतात, पण त्या कामाचा दर्जा जर आपण पाहिला तर अतिशय निकृष्ट दर्जाचं काम या अंबाजोगाई शहरामध्ये झाले. ज्या नाल्या त्यांनी बांधल्यात त्या नाल्यामध्ये म्हणजे चिमणीला प्यायला पण पाणी मिळणार नाही अशा पद्धतीच्या नाल्या त्या ठिकाणी केले. तर रस्त्याची जर अवस्था पाहिली तर का काही दिवसापूर्वी मंगळवार पेठ भागामधला राजकिशोरजी मोदी यांच्यासमोरचा जो रस्ता आहे ते दोन दिवसापूर्वी केला आणि त्याच्यात एवढं खराब केला की त्यांना परत ते रस्ता खोदकाम करून करावा लागला. आज पण शहरामधले ज्या ज्या ठिकाणी रस्त्याचे कामं चालू आहेत त्या ठिकाणच्या ज्या क्रॉसिंग आहेत दोन दोन तीन तीन महिने त्या क्रॉसिंग त्या ठिकाणी केल्या जाते, अनेक लोक अपंग झाले. आम्ही येल्डा रोडच्या प्रश्नाबाबत सातत्यानं त्या ठिकाणी आंदोलनं केली, त्या ठिकाणी बेश्रमाचं झाड लावलं, पण चार वर्ष झालं तो रस्ता त्या ठिकाणी केला नाही. आणि दुसरा विषय, अंबाजोगाई शहरातील जे टपरीधारक विस्थापित झाले त्यांना जाणून बुजून त्या ठिकाणी त्यांना विस्थापित करण्याचं काम यांनी त्या ठिकाणी केलेलं आहे. ज्यावेळेस विधानसभेच्या निवडणुकीच्या पूर्वी शिवाजी महाराज चौक ते दवाखाना रोड हा ऐंशी फुटाचा रस्ता होता, परंतु विधानसभा झाल्याबरोबर त्यांनी तो शंभर फुटाचा केला, कारण की त्यांचं म्हणणं होतं की आम्हाला या भागातून मतदान मिळालं नाही. त्यामुळं जे छोटे छोटे व्यावसायिक होते, हातगाड्यावाले, टपरीधारक होते, त्यांना त्या ठिकाणी जाणून बुजून त्रास देण्याच्या माध्यमातून त्यांनी काम केलेले. येणाऱ्या काळामध्ये जे जे विस्थापित या शहरामध्ये झाले त्या सर्वांना व्यापारी संकुलाच्या माध्यमातून त्यांना न्याय देण्याचं काम आम्ही एक महाविकासाचे महाविकास आघाडीचे घटक म्हणून त्या ठिकाणी करणार आहोत.
ओके, धन्यवाद. या ठिकाणी पाहिलं गेलं तर येत असलेल्या प्रतिक्रिया मात्र आणखीन काही नवीन अपडेट्स अंबाजोगाईमधून मिळतील का हे पाहणं तेवढंच महत्त्वाचं ठरणार आहे. कॅमेरामॅनसोबत सूरज मीडिया, बीड, अंबाजोगाई.